नमस्कार, मी योगिता पासाळणे. स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या पीडीएफ चॅनलवर. आम्ही घेऊन येतोय एक खास सिरीज, झेडपीचा वार्ता विशेष. 8 जिल्हा परिषद गटांच्या निवडणुकीचे ताजे अपडेट्स, जिथे मिळेल तुम्हाला सर्वात आधी बातम्या, खास विश्लेषण आणि निवडणुकीचा अस्सल नाद. कोण आहे आघाडीवर, कोण करतंय जोरदार खेळ आणि मतदारांचा मूड काय आहे, हे सगळं आम्ही सांगणार अगदी स्पष्ट आणि विश्वासार्ह पद्धतीने. चला सुरू करूया 8 गटांचा निवडणूक वार्ता विशेष तुमच्या भेटीला. नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटात खेड पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोल पवार यांनी जनसंवाद साधला. नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी त्यांच्या तालुक्यात नियमित वावर असतोच. नाणेकरवाडी परिसरात राज्याबाहेरील कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. मतदारांच्या भेटीगाठी घेताना उमेदवारांना कसरत करावी लागते. ग्रामीण आणि चाकण MIDC परिसर असल्याने शहरी असा सदन मतदार येथे आहे. अमोल पवार यांच्या माध्यमातून एक खंबीर नेतृत्व मतदार लाभल्याची भावना मतदारांमध्ये आहे. अमोल पवार उद्धव ठाकरे शिवसेनेच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाणार असून आमदार बाबाजी काळे आणि पक्षीय नेत्यांची साथ त्यांना मिळणार असल्याने त्यांचे पारडे जड असल्याचे समर्थक आणि मतदार सांगतायत. खराबवाडीचे माजी सरपंच जीवन खराबी यांनी जनसंपर्कात मोठी आघाडी घेतली आहे. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, बाजार समितीचे संचालक हनुमंत कड यांच्या माध्यमातून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवर लढवण्यासाठी समर्थकांनी मोर्चेबांधणी केली आहे. काळूस गटात शिवसेनेचे गणेश नाना आरगडे निवडणुकीपूर्वी जनसंपर्कात आहेत. आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली आणि खेड पंचायत समितीच्या माजी उपसभापती आणि संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या संचालक ज्योतिताई आरगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आरगडे निवडणूक लढवणार आहेत. पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटात माजी सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी सलग 4 वेळा आपले राजकीय वर्चस्व सिद्ध केले आहे. यावेळी सर्वसाधारण महिला आरक्षण निश्चित झाले असून त्यांच्या पत्नी सुनीताताई बुट्टे पाटील निवडणुकीला सामोरे जाणार आहे. शरद बुट्टे पाटील यांना रोखण्यासाठी ज्यांच्यात कधीच पटले नाही असे सर्वपक्षीय विरोधक एकवटले आहेत. विकास कामे व तळागाळातल्या कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधण्यासाठी शरद बुट्टे पाटील नेहमी अग्रेसर असतात. लोणावळ्यातील भुशी डॅमच्या धर्तीवर वांद्रा येथे बुट्टे पाटील यांनी तयार केलेले पर्यटन स्थळ राज्यात एक मॉडेल ठरले आहे. कुंडेश्वर पर्यटन स्थळ विकासही शरद बुट्टे पाटील यांच्या कार्याची दखल घेण्यातील एक विकास कार्यक्रम आहे. त्यांना मानणारा मतदार वर्ग यावेळी काय करणार याकडे मात्र तालुक्याचे लक्ष लागले. कुरुळी आळंदी ग्रामीण गटात मोठे राजकीय पाठबळ असलेले उमेदवार रिंगणात येत आहेत. सर्वसाधारण महिला आरक्षण असलेल्या या गटातील संभाव्य लढतीला भोसरी विधानसभा मतदारसंघातील मागील निवडणुकीच्या राजकीय घडामोडीची किनार आहे.
माजी आमदार विलास लांडे यांच्या कन्या विनयाताई सुधीर मुंगसे आणि भाजपचे आमदार महेश लांडगे यांच्या पत्नी पूजाताई यांच्या उमेदवारीची तयारी जोरात सुरू आहे. असे झाल्यास नात्याने ननंद भाऊजाईचा सामना मतदारसंघात रंगणार आहे. खेड पंचायत समितीच्या माजी सभापती कल्पनाताई पाटील गवारी या जिल्हा परिषद निवडणुकीबरोबरच पंचायत समितीचे सभापती पद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असल्याने कल्पनाताई पंचायत समितीसाठी सुद्धा लढण्याच्या तयारीत आहेत. पिंपळगाव तर्फे खेड गटात सर्वसाधारण जागा आल्याने खेड बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी या गटातून लढण्याचे निश्चित केले आहे. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या या गटात त्यांचे पूर्वीचे निकटवर्ती असलेले शैलेश मोहिते हे आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची उमेदवारी घेण्याच्या तयारीत आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निर्मलाताई पानसरे यांच्यासह इतर उमेदवारांची नावे समोर येत आहेत. रेटवडी वापगाव गटात शिवसेनेकडून दीप्तीताई भोगाडे या एकमेव इच्छुक मानल्या जातात. आमदार बाबाजी काळे यांच्या परिवाराशी जवळचे नाते असून त्यांची उमेदवारी निश्चित असल्याने त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. माजी सदस्या डॉक्टर रोहिणीताई राक्षे, राजगुरुनगर सहकारी बँकेच्या उपाध्यक्षा अश्विनीताई पाचारणे, रोहिणीताई गणेश थिगळे यांच्यात उमेदवारीसाठी प्रचंड चुरस आहे. अश्विनीताई पाचारणे यांनी मतदारसंघात घरटी दिवाळीचा फराळ भेट देऊन मतदारांशी संवाद साधला आहे. चासकडूसमधून माजी सदस्या तनुजाताई घनवट यांच्या शिवसेनेच्या उमेदवारीने मतदारसंघात विरोधकांच्या शिडातली हवा काढल्याचे मानले जाते. वाडा वाशेरे गटात माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या बाजूने बाजार समितीचे माजी उपसभापती विठ्ठल वनघरे आणि समीर सुपे तयारी करतायत, तर शिवसेनेच्या माध्यमातून डॉक्टर संतोष सुपे यांचे नाव घेतले जाते. बाजार समितीचे संचालक सुधीर भोमाळे मतदारसंघात जनसंपर्कात आहेत.